नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 14 फेब्रुवारीला अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमानुसार दोन भव्यदिव्य ओपनचे मैदान मित्रांनो संपन्न होत आहेत. पहिलं मैदान आहे मौजे कातरखटाव येथे श्री कातेश्वर केसरी भव्यदिव्य ओपनचं मैदान मित्रांनो कातरखटाव तालुका खटाव येथे संपन्न होत आहे. तर दुसरं मैदान आहे जय हनुमान केसरी शिवजयंती व महाशिवरात्रीनिमित्त भव्यदिव्य ओपनचं मैदान जय हनुमान मंडळ भेलकेवाडी भोर तालुका बैलगाडा संघटना येथे मित्रांनो हे मैदान संपन्न होते. दोन्ही मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी आपला 100% दिसणार आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे. आणि मित्रांनो दोन्हीसुद्धा ओपनचे टॉप मैदान आहेत, त्याच्यामुळे कोणता नंदी कोणत्या मैदानात जाईल अजून तरी आपण कन्फर्म सांगू नाही शकत. त्याच्यामुळे दोन्ही मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे आपण व्हिडिओमार्फत बघूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉप पैरा तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो पुसेगाव हिंदकेसरी एरडा लक्षा. मित्रांनो सध्या पुसेगाव हिंदकेसरी A1 जोडी लक्षा आणि सचिन ही आपल्या मैदानात दिसत नाही. त्याचं कारण सचिन थोडा मित्रांनो मला वाटतं सचिन थोडा आजारी आहे, दुखापतीत आहे, त्याच्यामुळे सचिन लवकरच मित्रांनो टॉपचा कमबॅक करेल. तोपर्यंत आपलं लक्ष वेगवेगळ्या टॉप पायऱ्यांमध्ये दिसतोय, त्याच्यामुळे नवीन नवीन पायऱ्यामध्ये आपला लक्षाचे मालक त्याचं नियोजन करताना दिसत आहेत. आणि येणाऱ्या या भोर किंवा कातरखटाव मैदानामध्ये बावरी आणि लक्षा ही सुद्धा A1 जोडे आपल्यासोबत दिसू शकते. पुढील संभाव्यताने टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय अमित शेठ बादले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो कारुंडेचे आणबान शान अजित शेठ जगताप यांचा कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो चिक्या आणि चिमण्या ही A1 जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते. आत्ताच झालेलं मला वाटतं निमसोड मैदानामध्ये चिक्याची सेमीला हार झाली. त्या सेमीमध्ये शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांच्या बुलेटने आणि कार्तिकने बाजी मारली होती, परंतु चिक्याने आणि लक्षाने सुद्धा टॉप टक्कर दिली होती. हारजीत हा खेळाचा भाग आहे, परंतु येणाऱ्या आगामी मैदानामध्ये चिक्या नक्कीच कमबॅक करेल. खूप अशी कमी मैदान आहेत की ज्या मैदानांमध्ये चिक्याचा गुलाल पडला आहे, जाईल त्या मैदानात मित्रांनो चिक्या गुलाल घेत असतो. चिक्या आणि चिमण्या हे समीकरण आपल्या या मैदानामध्ये दोनपैकी एका मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. हा सुद्धा एक संभाव्यतेने टॉप पायरा आहे. पुढील संभाव्यतेने टॉपचा पायरा तुम्ही बघताय सेमीचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा मानगरकरांचा वादळ आपल्याला दिसू शकतो. पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा सर्जा आणि मानगर वादळ हे अवन जोड मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकते. कालच्याच मैदानात आदत किंग तलवार आणि मानगर वादळने तिसरा क्रमांक केला. वादळ फुल फॉर्ममध्ये, कोणत्याही नंदीसोबत मित्रांनो पळला तरी चांगला जुळून पळतो, त्याच्यामुळे कोणत्याही नंदी टॉपच्या नंदीसोबत या नंदीचं समीकरण जुळून येतं आणि वेगाचा शेवट सर्जा आणि मानगर वादळ हा सुद्धा एक संभावित टॉप पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉप पायरा तुम्ही बघता हेमंत शेठ फुलोरे दोरली यांचा पुसेगाव हिंद केसरी महान भारत केसरी आणि 2025चा पेडगाव हिंद केसरी हरण्या त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो पब्लिकचा भिताड म्हणून ज्याची ओळख असा वाटेगावकरांचा बादल. बादल आणि हरण्या हे समीकरण आपल्या दोनपैकी एका मैदानात दिसू शकतं. दोन्हीसुद्धा मित्रांनो टॉपचे नंदी आहेत आणि दोन्ही नंदींची अखंड महाराष्ट्रात चर्चा चालू असते आणि दोन्हीसुद्धा पब्लिकचे भिताड आहेत. आणि येणाऱ्या आगामी मैदानामध्ये वाटेगाव बादल आणि दोर्लीकरांचा हरण्या हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपला दिसू शकतो. नक्कीच टॉपचा गॅस लागेल या जोडीला आणि येणाऱ्या दोन्हीपैकी एका मैदानामध्ये 14 तारखेच्या हा जोड आपला एक संभावित पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरचा तांडव. चालू सीझनमध्ये ज्या नंदीत चर्चा चालू असते असा तांडव आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो शाकीरबाई आणि सौरभदा कामटे यांचा राजा. राजा मित्रांनो भरपूर दिवस मैदानात दिसत नाही, परंतु या येणाऱ्या आगामी कातरखटाव किंवा भोरच्या मैदानामध्ये राजा आपला दिसू शकतो. राजा आणि तांडव हे एक टॉपचं समीकरण आपलं या मैदानात दिसू शकतं. यासुद्धा जोडीला चांगला स्पीड लागेल, कारण तांडवसुद्धा मित्रांनो तेवढाच फॉर्मला आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पब्लिकचं भितड म्हणून ज्याची ओळख असा सासवडकरांचा बादल. जेव्हा जेव्हा मैदानात येतो तेव्हा तेव्हा मैदान गाजून जातो आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो प्रज्वल शेठ दगडे यांच्या दावणातील टॉपचा नंदी बावधनकरांचा लक्ष. चर्चा कमी परंतु जाईल त्या मैदानात गुलाल घेणारा बावधनकरांचा लक्ष आणि सासवड बादल. भरपूर वेळा या जोडीत समीकरण जुळून आला आहे आणि या जोडीने गुलाल घेतला आहे. मला वाटतं ही जोडी मित्रांनो भोरच्या मैदानात आपल्याला दिसू शकते. संभावित अंदाजे पायरा आहे, परंतु मोठमोठ्या मैदानात आपल्या या जोडीचं नियोजन दिसून येतं, त्याच्यामुळे हीच जोडी आपल्या दिसू. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील दोन्ही देखण्या नंदी आणि कायम गुलालामध्ये असणारे. पहिला बघताय मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका देखणा नंदी, ज्या नंदीने युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचं नाव, युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेड लावला आहे असा सप्त हिंदकेसरी निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर बॉस आणि मुरुमकरांचा सुंदर ही एवन जोडी आपल्याला दिसू शकतो. कालच्याच मैदानात शॉटगन नंद्या आणि बॉसची मला वाटते गाडी पब्लिकने लागली होती त्या सेमीमध्ये मित्रांनो. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वरून बॉसची हार झाली होती, परंतु मोठा कमबॅक करेल. गटाला तुफान गॅस लागला असता. जर सेमीलासुद्धा जर मित्रांनो गाडी मधून असती तर एक वेगळाच निकाल आपल्याला कालसुद्धा बघायला मिळाला असता. आगामी मैदानामध्ये मुरुम सुंदर आणि बॉस हा A1 जोड आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय निमसोड मैदानामध्ये ज्या जोडीने धुमाकूळ घातला होता अशी A1 जोडी शंभू बाजेग्रुप खडकवासला यांचा संघर्ष योद्धा बुलेट आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो विसापूरकरांचा कार्तिक. या जोडीने मित्रांनो सेमीमध्ये चिक्की आणि लक्ष्य हे A1 जोडीच्या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये पराभव केला होता आणि खूप अशी चर्चा चालू होती मैदानामध्ये. फायनलला कळ लागली असती तर गाडी मधून असती तर नक्कीच या गाडीने अजून काहीतरी मित्रांनो घडून दाखवलं असतं. अशी A1 जोडी विसापूरकरांचा कार्तिक आणि शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट येणाऱ्या कातर खटाव किंवा भोर मैदानामध्ये हा पुन्हा एकदा तोच पायरा आपल्याला दिसू शकतो, कारण या जोडीचं समीकरण खूप चांगलं असं जुळून येतं आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय जगदीश बापू शिंदे यांच्या नावातील टॉपचा नंदी.
सोन्या 2211 आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मागच्या काही मैदानांमध्ये, काही महिन्यांमध्ये कॉकटेलचा संघर्ष चालू आहे, परंतु मोठा नंदी आहे, थोडा काल खराब असतो. येणारा काल नक्कीच गाजवेल. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर टॉपचा नंदी आहे आणि येणाऱ्या या दोन मैदानापैकी एका मैदानामध्ये कदाचित अंदाजे आपला ही जोडी दिसू शकते. सोन्या 2211 आणि कॉकटेल यासुद्धा जोडीला तुफान असं स्पीड लागेल आणि नक्कीच मित्रांनो कॉकटेल कमबॅक करणार का, तर 100% करणार. हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपला नक्कीच दिसतो. पुढील नंदी तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर या 14 तारखेच्या कातरखटाव आणि भोर मैदानामध्ये दिसणार का, तर मित्रांनो मथुर दोन्ही मैदानामध्ये दिसणार नाही. मथुर आपला येत्या शुक्रवारी म्हणजे उद्या मित्रांनो आपल्या बिंजोडला दिसू शकतो आणि त्याच्यानंतर मित्रांनो घाटावरती कधी नियोजन असेल ते अपडेट असेल, परंतु या 14 तारखेच्या कोणत्याच मैदानात बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आपला दिसणार नाही. मागच्या काही मैदानांमध्ये मथुरचे हार झाले, परंतु बिंजोडचा बादशाह आहे, लवकरच टॉपचा कमबॅक मथुर आपल्या करताना दिसेल. तसंच मित्रांनो घोटकरांचा रॉकेटसुद्धा 7-8 दिवसाच्या गॅपनंतर मैदानात येतो, त्याच्यामुळे 14 तारखेच्या मैदानामध्ये घोटकरांचा सर्जा देखील मला वाटत नाही मैदानात येईल, त्याच्यामुळे दोन्ही नंदी आपल्या या मैदानांमध्ये दिसणार नाहीत. पुढील नंदी तुम्ही बघताय सिकंदर 8181 या मैदानात नक्की कोणासोबत दिसू शकतो, तर मित्रांनो गजा 4x4 आणि सिकंदर 8181 हा सुद्धा A1 जोड आपल्या मैदानात दिसू शकतो. त्याच्यानंतर बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा नक्की कोणासोबत, तर पुन्हा एकदा A1 जोड आपल्या एका जोटात दिसू शकतो. शनी शिंगापूरकरांचा चित्र्या आणि घरनिकी राजा हा A1 जोड मित्रांनो हा सुद्धा एक अंदाजे पायरा आपला या दोनपैकी एका मैदानात दिसू शकतो. यासुद्धा जोडीला मित्रांनो टॉप स्पीड लागतो घरनिकीच्या राजाच्या आणि चित्राच्या. तसेच सिकंदर 8181 आणि गजा 4x4 ही सुद्धा A1 जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते. त्याच्यानंतर पुढील आणि शेवटचा पायरा अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बाकासूर याने आत्ताच झालेले निमसोड मैदानात घोटकरांच्या सर्जासोबत मित्रांनो मैदान गाजवलं, असा बाकासूर नक्की कोणासोबत, तर अखंड महाराष्ट्राचा लाडका बाकासूर आणि सर्जा 10-10 फॉर्च्युनर मैदानातील ट्रॅक्टरची मानकरी A1 जोडी पुन्हा एकदा एकाच जोट्यात येऊन कातरखटाव किंवा भोर ज्या मैदानात येईल ते मैदान मित्रांनो गाजू शकते. अजून कन्फर्म नाही बाकासूर नक्की कोणत्या मैदानात पडणार आहे, परंतु हा एक संभावित आणि अंदाजे पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. तर या दोन्ही मैदानात येणाऱ्या सर्व नंदींना आपल्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो आपले 3-4 अंदाजे पैरे 100% खरे ठरतात, त्याच्यामुळे व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.